मराठी कला विश्वातून एक अत्यंत दुःखद अशी घटना समोर येते आहे. लागीर झालं जी फेम अभिनेता संतोष नलावडे यांचं एका भीषण अपघातामध्ये दुःखद निधन झालेलं आहे. वयाच्या अवघ्या एकोणपन्नासव्या वर्षी संतोष नलावडे यांनी अखेरचा श्वास घेतलाय. नांदेडमध्ये झालेल्या एका भीषण अपघातामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. संतोष नलावडे हे सातारामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये रेकॉर्ड विभागामध्ये कार्यरत होते. ते एका विभागीय महसूल क्रीडा स्पर्धेसाठी नांदेडमध्ये गेलेले होते. मात्र नांदेडमध्येच एका अपघातामध्ये ते गंभीर जखमी झालेले होते. अपघातानंतर त्यांना तातडीने एका खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचार सुरू असताना सोमवारी दुपारच्या सुमारास त्यांची प्राणज्योत अखेर मालवली आहे. संतोष नलावडे यांच्या निधनामुळे त्यांच्या कुटुंबासह मराठी कला विश्वावर मात्र दुःखाचा डोंगर कोसळलाय. अभिनेता संतोष नलावडे यांनी नाटकांमधून आपल्या अभिनयाच्या कारकिर्दीला सुरुवात केलेली होती. त्यानंतर त्यांनी लागीर झालं जी तसेच अप्पी आमची कलेक्टर, शेतकरी नवरा हवा आणि लाखात एक आमचा दादा अशा काही लोकप्रिय मराठी मालिकांमध्ये त्यांनी काम केलेलं होतं. मात्र संतोष नलावडे यांच्या अकाली निधनामुळे मराठी मनोरंजन सृष्टीवर मात्र सध्या शोककळा पसरली आहे.